आजच्या या स्वप्न क्षितिज वार्षिक स्नेहसंमेलनास उपस्थित असलेले माझे सन्माननीय मित्र अनिल पटारे सर, ज्यांनी आपल्या ग्रामीण भागामध्ये एक शैक्षणिक जाळं विणलं आणि गरिबांच्या मुलांना मोठी स्वप्न दाखवली, ते या संस्थेचे प्रमुख आमचे मित्र अभिषेक जैन सर, सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही सोनेरी क्षण येतात आणि ते क्षण आपण जपून ठेवायचे. ते क्षण म्हणजे आपल्या कॉलेज जीवनातील हे वार्षिक स्नेहसंमेलन. वर्षभर आपण जे काही शिक्षण घेतो ते शिक्षण घेत असतानाच आपण एखादी तरी कला जोपासली पाहिजे. आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये आपल्याकडे अशी एक कला असावी की जी कला आपल्या वाईट काळामध्ये असेल, चांगल्या काळामध्ये असेल किंवा आपल्या करिअरसाठी असेल, ती उपयोगी पडेल. आणि म्हणून प्रत्येकाने एखादा छंद जोपासावा, एखादी कला आत्मसात करावी आणि ती सर्वांसमोर वर्षातून एकदा तरी सादर केली जावी. आणि तोच आजचा हा क्षण, ज्या सर्वांनी या स्नेहसंमेलनामध्ये भाग घेतलेला आहे त्या सर्वांचं खास करून कौतुक. म्हणजे फक्त प्रेक्षकांमध्ये बसून टाळ्या वाजवणे, प्रोत्साहन देणे किंवा कमेंट्स करणे यापेक्षा मला जे जमेल ते मी स्टेजवर येऊन करेन, मी ते करून दाखवेन. कारण माझ्या आयुष्यामध्ये मला जे काही करायचं आहे, जे काही बनायचं आहे ते याच स्टेजवरून आपल्याला पुढे न्यायचं आहे. खरं तर वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात ते पाहण्यासाठी सगळी लोकं आलेली असतात आणि अशा वेळेस भाषण करणं हे संयुक्तिक नसतं. आणि म्हणूनच मी तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेन की आयडियल कॉलेजमधून जाताना एवढं मोठं नाव कमवून जा की भविष्यात प्रत्येकाने ओळख सांगताना सांगितलं पाहिजे की मी या कॉलेजचा विद्यार्थी आहे, आणि आमच्या कॉलेजनेही सांगितलं पाहिजे की हा विद्यार्थी आमचा आहे.
एवढी उत्तुंग झेप आपण जर घेतली, आपलं करिअर चांगल्या प्रकारे केलं तर जीवनामध्ये आपण नेमकं जगायचं कसं हा प्रश्न आपल्याला पडणार नाही. आणि म्हणून ज्या वयात जे करायचं असतं तेच करा. हे वय तुमचं काहीतरी करून दाखवण्याचं आहे, अभ्यास करण्याचं आहे, करिअर करण्याचं आहे, आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्याचं आहे. तुम्हाला त्यामध्ये यश मिळो आणि या कॉलेजमधून जाताना काहीतरी चांगलं करिअर घेऊन आपण जावं असं सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.